शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रात कापसाचं पीक हे प्रामुख्यानं घेतलं जातं. याच कापसाची योग्य पद्धतीनं वेचणी आणि साठवणूक केली तर शेतकऱ्याला अधिक प्रमाणात नफा देखील मिळू शकतो, कारण याच स्वच्छ कापसाला बाजारभाव देखील चांगला भेटतो. शेतकऱ्याचे उत्पन्न वाढावं या हेतूनं आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय आहे कापसाची वेचणूक आणि त्याची साठवणूक. आणि या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी लाभलेत सन्माननीय doctor N K Bhute sir, जे सहाय्यक जे सहाय्यक कीटकशास्त्रज्ञ, कापूस सुधार प्रकल्प, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपलं या वेबिनार मालिकेमध्ये.
धन्यवाद मॅडम.
शेतकरी बंधूंनो, आता सरांकडनं आपण मार्गदर्शन तर घेऊया, तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास मी आदरणीय सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. चर्चा करू शेतीची, कास धरू प्रगतीची या क्रॉपसॅप प्रकल्पाअंतर्गत आजच्या या वेबिनारमध्ये महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. आजचा जो काही का विषय आहे कापसाची वेचणी आणि साठवणूक, अतिशय महत्त्वाचा असा विषय आहे. आपल्याला माहिती आहे की कापूस हे आपल्या राज्याचं अतिशय महत्त्वाचं असं नगदी पीक आहे आणि या कापसाच्या अवतीभोवतीच राज्याचं अर्थकारण, समाजकारण आणि राजकारण असतं. या कापसाला काढणी म्हणजे पेरणीपासून तर काढणीपर्यंत आपण वेगवेगळ्या पद्धतीनं त्याची देखभाल, वेगवेगळ्या किडी असतील किंवा रोग असतील यापासून आपण या पिकाचं संरक्षण करतो. कापसाला पांढरं सोनं म्हटलं जातं आणि या पांढऱ्या सोना सोन्याला अर्थातच चोवीस कॅरेटचं जे काही आपलं पांढरं सोनं आहे या पांढऱ्या सोन्याला बाजारामध्ये चांगला भाव आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असेल तर या कापसाची जशी आपण कीड आणि रोगांपासून संरक्षण करतो आणि अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पन्न काढतो, याच कापसाची अर्थात पांढऱ्या सोन्याची आपण वेचणी शास्त्रोक्त पद्धतीनं करणं आणि त्याची साठवणूक सुद्धा शास्त्रोक्त पद्धतीनं करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच वेळेस आपला कापूस अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पन्न आपण काढतो, परंतु वेचणी करताना काही अशास्त्रीय पद्धतीचा अवलंब मजुरांच्या हस्ते होतो आणि या पांढऱ्या सोन्याचं रूपांतर अर्थातच भेसळयुक्त सोन्यामध्ये होतं. आणि साठवणूक करत असताना सुद्धा आपल्या छोट्या छोट्या ज्या काही चुका होतात त्या चुकामुळं सुद्धा आपला तोंडचा आलेला घास अर्थात आपलं जे काही अतिशय चांगल्या प्रकारची मेहनत करून आपण जे काही भरघोस उत्पन्न घेतलेलं असतं ते आपलं हातचं जाऊ शकतं. म्हणून कापसाची वेचणी आणि शास्त्रोक्त पद्धतीने साठवण याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती करून घेणार आहोत. मित्रांनो, कापसाची वेचणी कशी करावी तर थोडक्यामध्ये आपल्या हाताचं संरक्षण करण्यासाठी हातामध्ये हातमोजे असणं गरजेचं आहे, जेणेकरून कापूस वेचताना हाताला कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये. कापूस वेचताना डोकं झाकून ठेवणं गरजेचं असतं. फक्त पूर्णपणे फुटलेला आणि वाळलेला कापूसच आपण वेचणीसाठी निवडावा, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारचं चांगल्या दर्जाचा कापूस आपल्याला काढता येईल. काप झाडाचा जो काही कापूस आहे तो खालून वरपर्यंत वेचणं हे सुद्धा गरजेचं आहे. कापूस वेचण्यासाठी प्लास्टिकच्या पिशव्या आणि जी काही पोती ज्या काही असतात त्यांचा वापर न करता जे काही सुती कापड आहे याचा वापर करणं गरजेचं आहे. हे काही म्हणजे कापसाची वेचणी कशी करावी हे काही ठराविक मुद्दे आहेत, याबद्दल आपण आपण सविस्तरपणे आपण माहिती घेऊया. तर कापूस वेचण्याची जी काही योग्य पद्धत आहे तर या पद्धतीमध्ये जी काही वेळ आहे आपल्याला आपल्याला माहिती आहे की सकाळी सकाळी जे काही कपाशीवर दवबिंदू मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि त्यामुळं कापूस हा ओला असतो आणि त्यामुळं कापूस वेचणाऱ्याचे म्हणजे सकाळी कापूस वेचताना जो काही दव आहे दवबिंदू कमी असावे यासाठी थोडंसं ऊन पडल्याच्या नंतर किंवा दवबिंदू किंवा ओलसरपणा जो काही कापसातला आहे तो कमी झाल्याच्या नंतर कापूस वेचणं गरजेचं आहे. कापूस वेचणाऱ्याचे जे काही केस आहेत ते कापसामध्ये मिसळू नयेत किंवा त्यासाठी डोक्याला कापड बांधणं हे तेवढंच गरजेचं आहे. त्यापासून उन्हापासून संरक्षण सुद्धा होतं आणि काप जे काही केस आहेत ते कधी कधी जे काही कापसाच्या नख्या असतात त्या नख्यामध्ये केस अडकून कापसामध्ये मिक्स होऊ शकतात किंवा केसांना सुद्धा इजा होऊ शकतं. म्हणून कापूस वेचणी करताना मजुरांनी डोक्याला कापड किंवा टोपी बांधणं हे गरजेचं असतं. पावसामुळे खराब झालेली किंवा कीटकांमुळे खराब झालेली किंवा इतर कारणामुळे जे काही खराब झालेली कापसाची बोंड आहेत ते स्वतंत्रपणे वेचणं आणि गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस पाऊस झाल्याच्या नंतर कापूस हा ओला होतो आणि हा ओला झालेला जो काही कापूस आहे तो शेतामध्येच वाळू देणं हे गरजेचं असतं, जेणेकरून जो काही ओलसरपणा आहे तो कमी होईल. अन्यथा ओला कापूस आपण त्याच प्रकारे वेचला आणि तो साठवला तर त्यावर काळ्या बुरशीची वाढ होऊ शकते आणि त्याची जी काही रंग आहे, कापसाचा जो काही पांढरा रंग आहे तो पांढरा रंग सुद्धा म्हणजे त्याचा जो दर्जा आहे तो कापसाचा दर्जा कमी होऊ शकतो. वेगवेगळ्या ज्या काही कपाशीच्या जाती आहेत किंवा ज्या काही कपाशीच्या प्रजाती आहेत त्यापासून निघालेला जो काही कापूस आहे तो वेगवेगळा ठेवणा ठेवणं गरजेचं आहे आणि तो विकताना सुद्धा बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारे विकणं हे गरजेचं असतं. बोंड पूर्णपणे फुटलेले किंवा उघडलेले अर्थात परिपक्व जे काही बोंड आहेत तेच वेचणं गरजेचं आहे. कोरडे वाळलेले आणि नुकसान न झालेले म्हणजे जे काही बोंड आहेत, कोरडे जे काही बोंड आहेत तेच आपण वेचणं हे गरजेचं असतं. ओलसर बोंडे आपण वेचले तर त्यावर सुद्धा बुरशीची वाढ होऊन कापसाची जी काही प्रत आहे ती खालावू शकते. कापूस वेचताना आणि साठवताना गोणीऐवजी किंवा पोत्याऐवजी सुती पिशव्या वापरणं हे तेवढंच गरजेचं आहे. कारण जी काही गोणी असते, खताच्या गोणीमध्ये सुद्धा अनेक शेतकरी बांधव कापूस वेचणी करतात. त्याचे जे काही धागे असतात किंवा पोत्याचे जे काही धागे असतात ते आपल्याला कपाशीमध्ये मिक्स होऊन कापसाची जी काही प्रत आहे ती खालावू शकते. वेचणी करताना वेगवेगळ्या गुणवत्तेचे किंवा जातीचे जे काही प्रजातीचे जे काही बरेच शेतकरी बांधव काय करतात, वेगवेगळ्या जातीचा कापूस एकत्र करतात आणि तो एकत्र कापूस मग तो बाजारामध्ये विकतात. तर आपण वेगवेगळ्या जे काही जाती आहेत कपाशीच्या त्याचा कापूस वेगवेगळा ठेवला तर त्याच्या बाजारामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला भाव मिळू शकतो. निरनिराळ्या जाती आणि प्रजाती आपण पेरलेल्या असतील तर आपण त्याचा सुद्धा कापूस वेगवेगळा ठेवणं गरजेचं आहे. एका जातीचा कापूस वेचण्यासाठी फक्त एकाच कामगाराला नियुक्त करणं गरजेचं आहे, जेणेकरून तो कापूस मिक्स होणार नाही. प्रत्येक पिशवीसाठी वेगवेगळं लेबल सुद्धा लावलं तर आपल्याला एक कापूस मिक्स होणे याची जी काही शंका आहे किंवा धोका आहे तो कमी होऊ शकतो. शेतातील कामगारांना दर्जेदार धाग्याचे किंवा म्हणजे कापूस वेच वेचण्याचे जे काही महत्व आहे ते पटवून देणं खूप गरजेचं असतं. म्हणजे वेगवेगळ्या जातीचा कापूस, वेगवेगळ्या म्हणजे लांबीचा कापूस, धाग्याची जी काही लांबी आहे ती त्या प्रतीनुसार किंवा कापसाच्या जातीनुसार आपण वेचला तर त्यामुळं बाजारामध्ये चांगला भाव मिळू शकतो. हे जे काही फायदे आहेत ते आपण शेतकरी बांधवांना आपण किंवा मजुरांना आपण पटवून दिले तर ते चांगल्या प्रकारे त्याची वेचणी करतील आणि नक्कीच आपल्याला कापूस शास्त्रोक्त पद्धतीनं वेचण्यासाठी त्यांची मदत होईल.
कापूस वेचताना काही महत्त्वाची खबरदारी घेणं गरजेचं आहे. कापसाची बोंड टोकदार आणि तीक्ष्ण असतात आणि त्याच्यामुळं मजुरांच्या नाजूक म्हणजे काही त्वचेला इजा होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळं कापसाच्या शेतात प्रवेश करण्यापूर्वी योग्य जाड हातमोजे बांधणं, हातामध्ये घालणं हे गरजेचं असतं. त्याच प्रकारे तोंडाला मुखपट्टी बांधणं सुद्धा गरजेचं असतं, जेणेकरून आपल्या हाताला इजा होणार नाही आणि जे काही कापसावरची जी काही धूळ असेल तर ती सुद्धा आपल्याला नाकातोंडामध्ये जाणार नाही. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. स्वच्छ कापूस वेचणी सुद्धा तेवढीच गरजेची आहे. कापसाचे बोंड पूर्णपणे पक्व होऊ देणं गरजेचं आहे आणि ती फुटल्यानंतरच आपल्याला कापूस वेचायचा आहे. कापसाची वेचणी खालून वरच्या दिशेनं करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस शेतकरी बांधव वरून खालपर्यंत कापसाची वेचणी करतात आणि अशा वेळेस कापसाची जी काही वाळलेली पानं आहेत ती खालच्या कापसावर पडतात, अडकतात आणि त्यामुळं कापूस वेचताना कापसामध्ये वाळलेल्या कापसांची किंवा काडी कचऱ्याची भेसळ होऊ शकते. म्हणून फुटलेला कापूस फुटत असताना खालून वरपर्यंत फुटतो. म्हणून त्याच प्रकारे आपण शेतकरी बांधवांनी किंवा मजुरांनी कापूस वेचताना सगळ्यात खाली फुटलेली बोंड जी काही आहेत ते अगोदर वेचावी, जेणेकरून खालचा पाचोळा खाली पडणार आणि जो काही आपण समजा शेतकरी बांधवांनी किंवा मजुरांनी वरून कापूस वेचणी केली तर बऱ्याच वेळेस वाळलेला जो काही पाला आहे तो खालच्या बोंडांवर, फुटलेल्या बोंडांवर पडू शकतो आणि कापूस वेचताना त्यामध्ये पाला पाला पाचोळा मिक्स होऊ शकतो. म्हणून पण कापूस वेचताना खालून वरपर्यंत येणं गरजेचं आहे. सकाळचे दव सुकल्यानंतर कापूस वेचणं गरजेचं आहे, जेणेकरून वाळलेला कापूस तोपर्यंत वाळतो आणि साठवल्यावर तो बुरशीनं खराब होणार नाही, याबद्दल सुद्धा आपण बोललेलो आहोत. स्वच्छ सुती कापडी पिशव्यांमध्ये कापूस वेचून घ्यावा. नायलॉन किंवा इतर जे काही सिंथेटिक फायबरचे जे काही पिशव्या असतात त्यांचा आपण वापर शक्यतो टाळावा. कमी प्रतीचा कापूस अर्थात दुसऱ्या छोट्या वेच म्हणजे पिशवीमध्ये वेगळा ठेवणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या एक किंवा दोन ज्या काही वेचण्या असतात त्याचा कापूस जो काही अतिशय चांगल्या दर्जाचा असतो तो वेगळा ठेवणं गरजेचं आहे. आणि तिसऱ्या किंवा चौथ्या वेचणीचा जो काही कापूस आहे त्याचा जो काही दर्जा आहे तो थोडासा खालावतो, कारण त्यामध्ये किडीचा विशेषतः गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव होऊन त्याची प्रत खालवल्या जाऊ शकते. आणि आपण हा कापूस म्हणजे तिसऱ्या किंवा चौथ्या वेचणीचा कापूस पहिल्या दुसऱ्या वेचणीच्या कापसासोबत मिक्स केला तर बाजारामध्ये त्याला भाव चांगला मिळणार नाही, ग्रेड चांगला मिळणार नाही. वेचणीला विलंब झाल्यास धाग्याची प्रत खराब होऊ शकतो किंवा कमी होऊ शकते, कारण उघडलेली जी काही बोंडे आहेत तर त्यावर म्हणजे किडीचा प्रादुर्भाव होऊ शकतो.
त्याच प्रकारे त्यावर जी काही धूळ आहे, धूळ पण साचते आणि दवबिंदूच्या संपर्कामध्ये येते. त्यामुळं वेचणी करत असताना कापसाच्या वेचणीला विलंब देऊ नये. कापूस फुटल्याच्या नंतर तो म्हणजे लगेच वेचून काढावा. अपरिपक्व असलेला जो काही कापूस आहे तो वेचू नये, कारण तो पुरेसा रंग शोषून घेणार नाही, त्यामुळे त्याची किंमत सुद्धा बाजारामध्ये व्यवस्थित येणार नाही. त्यामुळं अपरिपक्व जो काही कापूस आहे किंवा अपरिपक्व कापूस किंवा पूर्णतः न उमललेली जी काही बोंड आहे ती आपल्याला वेचायची नाही. त्याच प्रकारे कापूस वेचणीची कार्यक्षमता वाढविण्यासाठी लांब पोत्याचा वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून वजन जे काही आहे त्याचं जमिनीवर राहील. लवचिक लाकडाच्या रिंगच्या सहाय्याने पोती जी काही आहे ती कायमची उघडी ठेवावी, जेणेकरून आपल्याला वेचलेला जो काही कापूस आहे त्यामध्ये टाकताना सोयीस्कर जाईल. एकाच वेळी दोन ओळींचा कापूस वेचावा, जेणेकरून आपल्याला म्हणजे चांगल्या प्रकारे सोयीचं होईल. आपल्याला एकाच वेळेस आपण कापसाच्या दोन ओळीमध्ये उभं राहून आपण उजव्या हाताची ओळ आणि डाव्या हाताची ओळ या दोन्ही ओळीचा आपण कापूस वेचणं आपल्याला मजुरांना सोयीस्कर जाईल. त्यामुळे एकाच वेळी दोन ओळींचा कापूस वेचणं हे अतिशय सुलभ होईल. दुय्यम प्रतीच्या कापसाची साठी एक वेगळी आणि छोटी पिशवी ठेवणं गरजेचं आहे. अर्थात जो काही किडलेला कापूस आहे किंवा ज्याची प्रत व्यवस्थित नाही यासाठी एक वेगळी पिशवी असेल आणि त्यामध्ये तो कापूस आपण ठेवला तर आपल्याला तो मिक्स होणार नाही आणि त्याची प्रत सुद्धा आपल्याला बाजारामध्ये कापूस वेच नेताना मिक्स होणार नाही, साठवताना मिक्स होणार नाही. बाह्य धाग्यामुळे सुद्धा कापूस दूषित होऊ शकतो. शेतामध्ये कापूस संकलनाची जागा, पॉलिप्रॉपिलिन बॅग, कोणत्याही जागी फुटलेला तंतूमुळे समस्या उद्भवू शकतात. विशेषतः प्लास्टिक तंतूमुळे मोठ्या समस्या उद्भवतात आणि प्रक्रियेच्या नंतरच्या टप्प्यात नुकसान. बरेच वेळेस जे काही प्लास्टिकचे तुकडे असतात किंवा जे काही जे खताची पोते असतात त्याचे धागे आहेत ते सुद्धा मिक्स होतात, त्याच्यामुळे प्रत खालावते आणि प्रक्रिया करत असताना हे आपल्याला म्हणजे याचे दुष्परिणाम समोर येऊ शकतात. पांढऱ्या प्लास्टिकचे तंतू रंगीत तंतूपेक्षा जास्त त्रासदायक असतात, कारण ते स्पिनिंग करताना किंवा कताई करताना मिलमध्ये पांढरे धातू पांढरे धागे असले तर ते सहज लक्षात येत नाही. तर अशा प्रकारे यामध्ये वेगवेगळ्या प्लास्टिकचे जे काही पदार्थ आहेत किंवा धागे आहेत ते मिक्स होता कामा नये. वाहतुकी दरम्यान पॉलिप्रॉपिलिन पिशव्यांचे तंतू कापसात प्रवेश करण्याची शक्यता असते आणि त्यामुळं या पॉलिप्रॉपिलिनच्या ज्या काही पिशव्या आहेत त्यांचा वापर शक्यतोवर टाळावा. कापसात वेगळ्या प्रकारचा कचरा आढळू शकतो, त्यामध्ये प्लास्टिक मटेरियल्स असतील, पाण्याच्या बॉटलचे जे काही झाकण आहे ते सुद्धा असतात.
कापसाची वाळलेली पानं, काडी कचरा, वाळलेल्या कापसाचे जे काही नख्या आहेत, माणसाचे केस आहेत, तंबाखूच्या पुड्या, बरेच जे काही मजूर असतील त्यांना तंबाखू खाण्याची तलप असते किंवा पुड्या खातात आणि ज्या काही रिकाम्या पिशव्या असतात त्या कापसामध्ये मिक्स होऊ शकतात, तर हे शक्यतोवर टाळणं गरजेचं आहे. पॉलिप्रॉपिलिन एच डी पी ची जी काही तंतू आहेत हे सुद्धा मिक्स होऊ शकतात. त्यासोबत जास्त आर्द्रता असलेला जो काही कापूस आहे किंवा ओलावा असलेला जो काही कापूस आहे तो म्हणजे वेगळा ठेवणं किंवा तो वाळवून घेणं हे सुद्धा गरजेचं आहे. तर या स्लाइडमध्ये आपल्याला जे काही वेगवेगळे कपाशीमध्ये मिक्स होणारे किंवा आढळणारे वेगवेगळे कचरा आपल्याला इथं दिसतो. त्यामध्ये काडी कचरा असेल किंवा गुटख्याचे पाऊच असतील, मानवी केस असतील किंवा त्यामध्ये दगड असतील किंवा वेगवेगळे जे काही काडी कचरा असेल, पालापाचोळा असेल, तर हे कपाशीमध्ये मिक्स होऊ नये किंवा याची आपण शेतकरी बांधवांनी असेल किंवा कापूस वेचणारे जे काही मजूर आहेत त्यांना सुद्धा याबद्दल जाणीव करून देणं, त्याबद्दलचं प्रशिक्षण देणं हे खऱ्या अर्थानं गरजेचं असतं. कापूस वेचत असताना काय करावे आणि काय करू नये हे थोडक्यामध्ये आपण पाहू. फक्त योग्य प्रकारे पिकलेल्या फुटलेल्या बोंडातूनच कापूस वेचणं हे गरजेचं आहे, त्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. सकाळी म्हणजे शक्यतो सूर्योदयाच्या एक ते दोन तासानंतर वेचणी सुरू करावी, जेणेकरून सूर्योदयाच्या नंतर सूर्याच्या तापमानामुळे जे काही दव असतात कपाशीमधले ते कमी होतात, ओलावा कमी होतो. सकाळी दव आणि आर्द्रता जास्त असेल तेव्हा वेचणी शक्यतो टाळावी. कापसाची वेचणी झाडाच्या खालून सुरू करा, याबद्दल आपण माहिती घेतली आहे. वरून आपण सुरुवात केली कापूस वेचणीची, तर त्यामध्ये पालापाचोळा खालचे जे काही फुटलेले बोंड आहेत त्याला अडकतात आणि कापूस वेचू शकतो, म्हणजे मिक्स होऊ शकतो काडी कचऱ्यासोबत किंवा पालापाचोळ्यासोबत. कापसाला आवश्यकतेनुसार सूर्यप्रकाशात काही काळ ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यामधला थोडाफार जो काही ओलावा आहे तो कमी होईल. कापूस ठेवण्यासाठी सुती पिशव्यांचाच वापर करावा. कापूस वेचताना डोकं झाकून घ्यावं, जेणेकरून आपले केस त्यामध्ये मिक्स होणार नाही किंवा आपले जे काही केस आहेत ते नख्यांना अडकणार नाही. त्यासोबत आपल्याला उन्हापासनं सुद्धा संरक्षण मिळेल. शेतजमिनीच्या पृष्ठभागाशी कापूस थेट संपर्कात ठेवणे, कारण त्यामध्ये काडी कचरा किंवा माती सुद्धा मिक्स होऊ शकते. विविध प्रकारच्या वाणांमधून वेचलेला कापूस वेगळा ठेवावा. वेचणीच्या वेगवेगळ्या वेचणी दरम्यान वेचलेला कापूस सुद्धा वेगळाच ठेवावा. जिथे आगीचा धोका आहे अशा ठिकाणी कापूस ठेवणे. बऱ्याच वेळेस शॉर्ट सर्किटमुळे सुद्धा कापूस जळतो. बऱ्याच वेळेस फटाक्यांचा वापर होतो आणि एखादी ठिणगी जरी तिथं पडली तरी कापूस जळू शकतो. चूल असेल किंवा पाणी गरम करण्याची जागा असेल ती कापूस साठवलेल्या ठिकाणापासून.
म्हणजे कापूस जळणार नाही. तर ही सुद्धा महत्त्वाच्या बाबी आहेत. मजुरांना तंबाखूचा वापर न करण्यास सांगावे आणि कापूस उचलताना धूम्रपान टाळावे. बऱ्याच वेळेस बिडी पिणारे काही मजूर असतात. कापूस वेचताना किंवा साठवलेल्या ठिकाणी बिडीचा वापर झाला तर आपला संपूर्ण कापूस जळण्याची शक्यता नाकारता येत नाही. कापूस साठवलेल्या ठिकाणी चूल, काडी कचरा म्हणजे पेटू नये, काडी कचरा किंवा फटाके सुद्धा फोडू नयेत, हे सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. शेतावर कापूस वाळविणे आणि साठविणे हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. चांगल्या गुणवत्तेसाठी आणि बाजारामध्ये चांगली किंमत मिळण्यासाठी ओलावा असलेला जो काही कापूस आहे थोड्या वेळासाठी आपण शेतामध्ये वाळवून ठेवला आणि त्यामधला जो काही ओलावा किंवा आर्द्रता कमी झाली तर आपल्याला बाजारामध्ये चांगला भाव मिळू शकतो. घरात कापूस साठवण करण्यापूर्वी वेचलेला कापूस स्वच्छ एखाद्या चटईवर किंवा कापडी म्हणजे सुती कापडावर वाळून आपण तो कोरडा होईल अशा ठिकाणी अशा ठेवावा आणि साठवताना बुरशीचा धोका कमी होतो, अर्थात त्यामधला ओलावा कमी झाला तर बुरशी त्यामध्ये होणार नाही. साठवणीची जागा कोरडी आणि हवेशीर असणं गरजेचं आहे. ओल्या ठिकाणी आपण कापूस ठेवला तर त्यामध्ये बुरशीची वाढ होते आणि कापसाची प्रत खालावते. थेट प्रकाशात सुद्धा कापूस साठवून ठेवू नये, कारण थेट उन्हामध्ये आपण कापूस ठेवला तर त्यामधला जो काही ओलावा आहे तो ओलावा कमी होतो आणि त्याचं वजन कमी होतं आणि पर्यायानं आपलं शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं थेट सूर्यप्रकाशामध्ये कापूस ठेवू नये. तर अशा प्रकारे आपण कापूस साठवणं गरजेचं आहे. त्याच प्रकारे धूळ किंवा रसायनं जे काही असतात, पेट्रोलियम, खतं किंवा प्लास्टिक, दगड, केस इत्यादीमुळे दूषित होण्यापासून रोखण्यासाठी वाळवण आणि साठवण करताना योग्य काळजी घेणं हे सुद्धा गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस जास्त दिवस कापूस साठवून राहिला तर त्यामध्ये माइट्स ची, अर्थात त्याला आपण डट डस्ट माइट्स म्हणतो, त्याची सुद्धा म्हणजे वाढ होऊ शकते. त्यामुळं जास्त दिवस कापूस साठवून न ठेवता बाजारामध्ये योग्य भाव मिळाल्याच्या नंतर हा कापूस आपण बाजारामध्ये नेणं गरजेचं असतं. नाहीतर बऱ्याच वेळेस त्यामध्ये डस्ट माइटची सुद्धा वाढ होते आणि काही किडींचा सुद्धा त्यामध्ये प्रादुर्भाव होऊ शकतो. आणि या साठवलेल्या कापसामुळं बऱ्याच वेळेस अंग खाजणे किंवा अंगाला पुरळ येण्याच्या तक्रारी सुद्धा अनेक वेळेस शेतकरी बांधव करत असतात. त्यामुळं हा साठवलेला कापूस योग्य बाजारभाव आल्याच्या नंतर बाजारामध्ये नेणं सुद्धा हे तेवढंच गरजेचं असतं. कापूस वाहतूक आणि साठवणीच्या वेळी घ्यावयाची जी काही खबरदारी आहे त्यामध्ये साठवणीची जी जागा आहे शक्य असल्यास केवळ कापसाच्या साठवणीसाठीच वापरली पाहिजे. कापसाची साठवण स्वच्छ आणि हवेशीर असावी. धूळ, रासायनिक खतं, कीटकनाशक, पेट्रोलियम पदार्थ यापासून दूषितपणा होऊ नये यासाठी दक्षता घेणं गरजेचं आहे. मानवी कापड, केस, गोणीच्या पोत्याच्या पिशव्या हे तंतू इतर हे पदार्थ त्यामध्ये मिक्स होता कामा नये. साठवणीची जागा जागा जी काही आहे स्वच्छ कोरडी असणं गरजेचं आहे. साठवणीच्या जागेत ओलसरपणा राहू नये हे आपण बघितलेलं आहे. कापसाची विक्री हा सुद्धा एक महत्वाचा भाग आहे. तर ही जी काही आपण स्वच्छ प्रकारे वेचलेला कापूस, शास्त्रोक्त पद्धतीनं साठवलेला कापूस आपण बाजारामध्ये आपण शास्त्रोक्त पद्धतीनं विक्रीसाठी नेला तर आपल्याला नक्कीच आपली जी काही मेहनत आहे शेतकरी बांधवांची ती फळाला येऊ शकते. स्वच्छ वेचणी केलेला जो काही कापूस आहे तो योग्य योग्य तऱ्हेने साठवलेला कापूस योग्य भाव आल आल्यावरच आपल्याला खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना म्हणजे त्याचा न्याय मिळू शकतो. धाग्याची लांबी, कापसाचा उतारा, त्यातील प्रत्ये जे काही प्रत आहे आणि धाग्याची प्रत आहे इत्यादींवर कापसाचा भाव याची जी काही किंमत आहे ती बाजारामध्ये ठरली जाते. त्यामुळं कापूस साठवताना सुद्धा किंवा वेचणी करताना सुद्धा धाब्याच्या धाग्याच्या लांबीनुसार वेचणी करणं हे खूप गरजेचं असतं. स्वच्छ आणि लांब धाग्याच्या कापसाला सर्वात जास्त बाजारामध्ये भाव मिळते. त्याचप्रकारे जे काही कवडीयुक्त कापूस आहे किंवा गुलाबी बोंडअळीमुळं कीडग्रस्त जो काही कापूस आहे याला बाजारामध्ये भाव व्यवस्थित मिळत नाही. त्यामुळं कापसाची विक्री करत असताना किडलेला कापूस हा वेगळा किंवा वेचावा, वेगळा वेचावा, वेगळा साठवावा आणि विक्री करताना सुद्धा तो वेगळाच विकावा हे खूप गरजेचं असतं. आणि चांगल्या दर्जाचा कापूस हा वेगळा वेचावा जेणेकरून त्याला चांगला ग्रेड, चांगला भाव मिळेल. या सर्व शास्त्रोक्त पद्धतीने वेचणी केली, त्याच प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीनं साठवण केली आणि शास्त्रोक्त पद्धतीनं आपण शेतकरी बांधवांनी विक्री केली तर नक्कीच शेतकरी बांधवांनी कापसाच्या लागवडीपासून विक्रीपर्यंत जी काही संपूर्ण मेहनत घेतलेली असते त्याला चांगलं बाजारामध्ये फळ मिळू शकते, यात काहीही शंका नाही. तर अशा प्रकारे आज आपण कापसाची शास्त्रोक्त पद्धतीने वेचणी, साठवण आणि विक्री याबद्दल माहिती घेतलेली आहे.
एक
याबद्दल आपले काही प्रश्न असतील तर नक्कीच आपण त्याबद्दल चर्चा चर्चा करूया.
खूप खूप धन्यवाद सर. शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली ही माहिती अत्यंत सोप्या भाषेत आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली. तसेच सचिन टोंपे म्हणून एक शेतकरी आहेत, त्यांनी प्रश्न केलाय की गुलाबी बोंडअळी कापूस फुटलेल्या बोंडअळीमधील सरकी खाते का?
नक्कीच गुलाबी बोंडअळी जी काही आहे तिचं सगळ्यात आवडतं अन्न अर्थातच कापसाची सरकी आहे. आणि आपल्याला माहिती आहे की कपाशीमध्ये सरासरी पासष्ट टक्के प्रमाण हे सरकीचं असतं, बियाण्यांचं असतं आणि फक्त पस्तीस टक्के सरासरी प्रमाण हे रुईचं असतं. आणि गुलाबी बोंडअळीला फक्त सरकीच आवडते आणि म्हणून ज्याचं वजन जास्त आहे अशी सरकी गुलाबी बोंडअळी खाते आणि त्यामुळं कापसाचं वजन भरत नाही आणि त्यामुळं हा जो काही वेचलेला कापूस आहे त्याचा त्याला त्याचं वजन भरत नाही आणि बाजारामध्ये भाव अतिशय कमी भेटतो. म्हणून गुलाबी बोंडअळी ही कपाशीच्या बाबतीमध्ये अतिशय गंभीर आणि अतिशय म्हणजे भयंकर अशी कीड आहे. त्यामुळे गुलाबी बोंडअळीचं एकात्मिक पद्धतीनं निळ्या रंगाच्या प्रकाश सापळ्यांचा वापर करून, कामगंध सापळ्यांचा वापर करून आणि जे काही जैविक कीटकनाशक आहेत किंवा रासायनिक कीटकनाशकांचा वापर करून आपण गुलाबी बोंडअळीचं नियंत्रण केलं तर नक्कीच कापसापासून किंवा कापसाच्या सरकीचं जे नुकसान होतं ते होणार नाही.
धन्यवाद सर. तसेच आपल्या याच कृषी विभागाच्या युट्यूब चॅनलवरती गुलाबी बोंडअळीचं एकात्मिक व्यवस्थापन कसं करावं या संदर्भात एक विशेष वेबिनार देखील घेण्यात आलाय. आपण तोही वेबिनार जाऊन बघू शकता. तुर्तास आजच्या वेबिनार मालिकेत सरांनी जे महत्त्वाचे मुद्दे आपल्याला सांगितले, जसं कापूस वेचताना आपण डोक्यावर कापड बांधला पाहिजे, मास्कचा वापर केला पाहिजे, कापसाची वेचणी ही शेवटापासून खालून ते वरपर्यंत केली पाहिजे, सक एकदम सकाळी कापसाची वेचणी सुरुवात न करता सूर्योदयानंतर एक दोन तासांनी केली पाहिजे. शेतकरी बंधूंना हे बोलायला आणि ऐकायला जरी छोट्या छोट्या गोष्टी वाटत असल्या, मात्र याचा मोठा फायदा हा आपल्या उत्पन्नावर होतो, पर्यायानं आपल्या आर्थिक गोष्टींवर सुद्धा होतो. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी आपण घ्याल या अपेक्षेसह आजच्या वेबिनार मालिकेत येथेच थांबूया. सरांचे पुन्हा एकदा धन्यवाद केलेल्या मार्गदर्शनासाठी.